नमस्कार मंडळी, मी मानसी, मानसी व्लॉग लाईफमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष असे मी स्वागत करत आहे. चला तर मी आज बनवत आहे गाजरचा हलवा. त्यासाठी मी अर्धा किलो गाजर किसून घेतला आहे. गॅसवर पॅन तापत ठेवला होता, त्याच्यामध्ये 3 पळी साजूक तूप घालून घेतलं आहे आणि आता मी गाजरचा किस त्यामध्ये घालून घेत आहे. गाजर कच्चा असल्यामुळे आता तो सध्या आपल्याला किस खूप जास्त दिसत आहे, त्यामुळे सावकाश सावकाश आता आपण परतून घेऊया. म्हणजे गाजराचा किस पॅनमधून खाली पडणार नाही याची काळजी घेऊन आपण आता सावकाशपणे परतून घेऊया. गॅसची फ्लेम जरा मोठी करून घेऊया. आणि 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून थोडा वेळ शिजून घेऊया. 5 मिनिटांनंतर आता आपला गाजर अर्धा शिजलेला आहे. आता बघा किती कमी झालेला आहे, म्हणजे आता परततासुद्धा येतोय आपल्याला छानपैकी. बाजूलाच गॅसवरती मी 1 कप दूध तापत ठेवलं आहे. आता आपण दूध गाजराच्या किसामध्ये ओतून घेऊया. आता गाजराचं किस छानपैकी सगळीकडून परतून घेऊया. पुन्हा एकदा झाकण ठेवून 5 मिनिटं वाफवून घेऊया. 5 मिनिटांनंतर आता आपला गाजर थोडाफार शिजला आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे होतील इतकं आपण मिल्कमेड मिक्स करून घेऊया. आपल्या आवडीनुसार मिल्कमेड आपण घालू शकतो.
आता सगळं छानपैकी परतून घेऊया. मिल्कमेड हा खूप गोड असतो, त्याच्यामुळे आता साखर आपल्याला बेतानेच घालावी लागणार. त्यासाठी मी 1.5 पळी साखर आता ह्याच्यामध्ये घालत आहे. आपल्याला जसं गोड आवडतं त्यानुसार आपण साखर घालून घेऊया. गॅसची फ्लेम जरा मोठी करून हे सगळं छानपैकी परतून घेऊया. मी मगाशी काजू, बदाम ह्याचे बारीक बारीक काप करून बाजूला ठेवले आहेत. आणि पाव चमचा वेलची पावडर, काजू बदामचे काप आणि पाव चमचा वेलची पावडर हे आता आपण गाजराच्या किसमध्ये मिक्स करून घेऊया. खाली करपू नये म्हणून आपण हलवून घेऊया आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून 5 मिनटं शिजून घेऊया. म्हणजे साखर छान वितळून आपल्या गाजरच्या किसमध्ये एकजीव होऊन जाईल. माझ्याकडे हे कंदी पेढे आहेत, त्यातले 4-5 कंदी पेढ्यांचा मी चुरा घेतला आहे. तो आता आपण गाजरच्या किसमध्ये घालून घेऊया. छान वेलची पावडरचा सुगंध येत आहे. आता आपला गाजरचा हलवा ऑलमोस्ट तयार झालेला आहे. आता आपण कंदी पेढ्याचा जो चुरा घातला आहे तो सगळा एकजीव होईपर्यंत परतून घेऊया. म्हणजे तो गाजर हलव्यामध्ये छान सगळीकडे मिक्स होऊन जाईल.
अशा प्रकारे आपला स्वादिष्ट रुचकर गाजराचा हलवा तयार आहे. आपण खव्याऐवजी कंदी पेढ्याचा वापर केला आहे. कंदी पेढ्याने छान चव येते आणि आपला गाजरचा हलवा खूप स्वादिष्ट होतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की अशा प्रकारे तुम्ही ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या छान छान कमेंटसुद्धा द्या आणि हा अशा पद्धतीचा हलवा नक्की करून बघा.